काना वेलांटी उकार एक मात्रा दोन मात्रा घे ग बाई.
ओ मावशी, मला काना द्या बरं.
काना पाहिजे नाही तुम्हाला? अगं बया, काना आणले आज मी, लय माल भरलाय. हे काय, हे काना आहे, हे काय, हे काना आहे. आणि कानाचं काय काय आणलंय? कानाचं हे बघा, हे आणलंय पान. परत हा खेळण्यातलं मास आहे बघा. आणि हा नारळ बी आणलाय बाई विकायला.
खायला.
साडी बी आहे. काय पाहिजे तुम्हाला?
साडी द्या.
साडी पाहिजे नाही तुम्हाला? हा, ह्याच्यामध्ये काना आहे अहो. सांगू का?
कितीला आहे?
कितीला? 150 रुपयाला अहो, चांगल्या क्वालिटीची, नवीन फॅशनची.
थोडं कमी करा.
आता 150 मध्ये काय येते, त्यात काय कमी करायचं अहो? 150 रुपये द्या बाय, 150च्या खाली नाही मिळणार बघा. हाय अहो, सुट तरी द्यायचं. 500ची नोट दिली होय. थांबा, आता धंदा आहे क्वालिटीचा. सुट नाही, थांबा बघते हा माझं. हे घ्या, लई चांगली आहे साडी हा, मस्त आहे बघा. पण सांगा शेजारी कुठला परत असलं तर. काना येलांटी उकार एक मात्रा दोन मात्रा घ्या ग बाई.
ओ काकू, मला एक वेलांटी द्या ना पहिली.
तुम्हाला वेलांटी हवे पहिली? अहो लय माल भरलाय. पहिली वेलांटी आहे आमच्याकडे हो का. ही पहिली वेलांटी. आहो, पहिल्या वेलांटीचं काय काय आणलंय? लय काय काय आणलंय. हे खेळण्यातलं विमान आहे बघा, हा दिवा आहे, त्याच्यानंतर हे खेळाचं पाकिट आहे, चिमटा आणलाय, आणि टिकली बी आणली. तुम्हाला काय पाहिजे बघा.
मला चिमटा द्या.
चिमटा हा आहे का?
किती रुपयाला आहे?
अहो चिमटा ना 20 रुपयाच्या खाली मिळणार नाही बघा. 20 रुपयाचं चांगल्या क्वालिटीचं आहे आणि चिमटा आहे का? सुट्ट द्या मात्र बघा, ती बाई आली ती बी 500 रुपये देऊन गेली. सुट्ट द्या आहे ना? हा, हे घ्या चिमटा घेऊन जा. पहिल्या एलांटीचा आहे हा, न्या. काना एलांटी उकार एक मात्रा दोन मात्रा घ्या ग बाई.
ओ काकू, उकार द्या बरं.
कोणचा उकार हवाय मावशी तुम्हाला?
पहिला उकार.
पहिला उकार हवाय होय. अहो आहे की आमच्याकडे पहिला उकार. हे बघा बाई, पहिला उकार असा नाही का, ते खाली दांडीच्या खाली असा खाली असतं गल गल. अहो त्याचं काय काय आणलंय? अहो रुमाल आणलाय, हा काय रुमाल आहे. आणि परत गुलाल बी आणलाय. आता कधी नाही का असं कशाला लागतं, गुलालाचं पण पाकिट आणलंय. तर तुम्हाला काय पाहिजे बघा?
रुमाल द्या.
रुमाल होय. अहो कॉटनचं इतकं भारी आहे, 20 रुपयाच्या खाली देणार नाही बाई. चांगलाच आहे, लय माल भरला. किती रुमाल पाहिजे तुम्हाला?
तीन द्या.
तीन रुमाल. मग तीन रुमालाचे 60 रुपये होते.
देते की, सुट्टी आहे माझ्याकडे.
बया एवढीच बाई काय ती शानी निघाली बाई. मी तर किती सगळी घेतात एक वस्तू आणि एवढे पैसे देतात, एवढं सुट्ट करून आणायचं.
हा.
बरोबर द्या 60 रुपये. बया किती चांगले आहेत. आणि शेजारी पाजारी कोणाला असेल तर सांगा म्हणा, काना येलांटी उकार आलाय बरं का. काना येलांटी उकार एक मात्रा दोन मात्रा घ्या ग बाई.
ओ काकू,
एक मात्रा पाहिजे होय तुम्हाला? अहो, एक मात्र्याचं लय माल नाही बघा, थोडासाच आहे, शिल्लक राहिलाय, पण तुम्हाला आवडेल. आता हा एक मात्रा आहे बघा. हा एक मात्रा, एका मात्रेचे दोनच वस्तू आणल्यात बघा, दोनच उरल्यात. एक भेळीचं पाकिट आहे आणि एक मेण आहे आपलं, ते टिकलीच्या खाली लावतात ते. तुम्हाला काय हवंय? भेळीचं पाकिट देऊ होय. किती पाकिट देऊ? 10 पाकिट पाहिजे. लयच लेकरं बाळा दिसतात घरी. 10 रुपयाला एक आहे बघा, 100 रुपये होते. आहेत का सुट्ट? घ्या. तुम्ही बी लई चांगले, मग अशी बी ती काकू आली, तिने बी सुट्ट पैसे दिलं. हे घ्या, 10 पाकिट घेऊन जा बाया. आणि सांगा बरं का शेजारी पाजारी कुठला असलं तर. काना येलांटी उपकार एक मात्रा दोन मात्रा घ्या ग बाई. बया पोटा पाण्याची वेळ झाली आता, बास उन्हातानाची हिंडत नाही जाते बाई घरी आता आपली.